इमारतीच्या ड्रेनेजचं पाणी उघड्यावर येत असल्याने ग्रामसेवकासह उपसरपंच यांनी इमारतीतील घरांना बाहेरून टाळं ठोकत काही कुटुंबांना घरातच कोंडल्याचा धक्कादायक प्रकार. पालघरच्या डहाणू कासा ग्रामपंचायत हद्दीतील घटना. ग्रामसेवक, उपसरपंचसह एका ग्रामपंचायत सदस्याविरोधात कासा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. कासा येथील कमल गोपाल प्लाझा नावाच्या इमारतीतील ड्रेनेजचं पाणी उघड्यावर येत असल्याने ग्रामपंचायतकडून धक्कादायक कृत्य. 5 ते 6 फ्लॅटमध्ये राहणाऱ्या कुटुंबांना घरातच कोंडून बाहेरून टाळं लावल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस. ग्रामविस्तार अधिकारी दिघा, उपसरपंच हरेश मुकणे आणि ग्रामपंचायत सदस्य रघुनाथ गायकवाड यांच्या विरोधात कासा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. तर ड्रेनेज लिकेज असल्याने पाणी उघड्यावर आल्याचा तक्रारदारांचा पोलीस तक्रारीत खुलासा.
कासा येथे माझा एक गाळा आहे आणि त्या बिल्डिंगमध्ये 9 फ्लॅटवरती आहेत. तर एक अशी घटना घडली दिवाळीच्या दिवशी की कासा ग्रामपंचायतीचे उपसरपंच हरेश मुकणे, त्यांच्यासोबत सदस्य गायकवाड म्हणून आहेत आणि सरपंच ग्रामसेवक त्यांच्यासोबत आले होते, त्यांचं नाव दिघासाहेब. या लोकांनी कोणतीही पूर्वसूचना न देता आम्ही ताळे लावणार आहे असं काही न सांगता डायरेक्ट येऊन 9च्या 9 फ्लॅटला लोक घरात असताना ताळे लावले आणि अशी एक निंदनीय घटना काशामध्ये घडलेली आहे जी पूर्ण भारतात कुठेच घडली नसेल. तर या सगळ्यांना घेऊन मी पोलीस स्टेशनला गेलो आणि तशी तक्रारही दाखल केलेली आहे.